पारंपरिक ऊर्जा स्त्रोतांऐवजी अपारंपरिक ऊर्जा स्त्रोतांवर भर देण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतंच मन की बात या कार्यक्रमाद्वारे केलं. सौर ऊर्जा हा अपारंपरिक ऊर्जेचा महत्त्वाचा अक्षय स्रोत. वाढती लोकसंख्या, औद्योगिकीकरण या पार्श्वभूमीवर सौर ऊर्जेचं महत्त्व, त्याचे विविधांगी उपयोग आणि काळानुरूप सौर ऊर्जेच्या वापराची गरज यावर प्रकाश टाकण्यासाठी सौर ऊर्जेचे अभ्यासक गजानन जोशी आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
सर, आपण दिवसेंदिवस पाहतो आहोत की शहरांमध्ये लोकसंख्या खूप वाढते आहे, लोंढे रोजच्या रोज येत आहेत आणि ऊर्जेची मागणीही, विशेषतः विजेची मागणीही खूप वाढते. अशा या एकूण परिस्थितीमध्ये सौर ऊर्जेची आवश्यकता शहरांसाठी कशी आहे आणि त्याचा उपयोग कुठे कुठे आणि कसा कसा करता येईल?
धन्यवाद. सौर ऊर्जा ही खरं म्हणजे आता गरज आणि आवश्यकता या दोन्ही गोष्टींच्या मध्ये मोडते. ज्या पद्धतीनं आपण औद्योगिकरणाच्या नावाखाली, विकासाच्या नावाखाली ज्या पद्धतीनं आपण ऊर्जा स्रोतांचा वापर केला, त्याच्यामुळे पर्यावरणाचा जो ऱ्हास झाला त्याच्यावरती आपलं तेवढं लक्ष गेलं नाही.
हां,
आणि आज आता ही परिस्थिती अशी आली आहे की जेवढे म्हणून प्रगत देश आहेत त्यांनी ह्याचा जो काही उपयोग घ्यायचा तो घेतला, पण आता त्याची जबाबदारी भारत आणि चीन आणि इतर जे विकसनशील देश आहेत त्यांच्यावरती आता ही जबाबदारी आलेली आहे. आणि दुसरं जर बघितलं तर ह्या सगळ्या विकासामध्ये खेडेगावातून जो लोंढा शहराकडे आला त्यामुळे शहरांची सुद्धा ही मोठी जबाबदारी झालेली आहे की ते कशा तऱ्हेनं अपारंपरिक ऊर्जेचा याच्यामध्ये जास्तीत जास्त वापर करतील आणि जेणेकरून पर्यावरणाचा ऱ्हास कमी होईल आणि संवर्धन होईल.
बरोबर आहे. पण शहरांमध्ये या सौर ऊर्जेचा वापर आपल्याला कसा प्रकारे आणि कुठे करता येईल?
शहरामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला या गोष्टी करता येतील. आता जशा की आपण घरं बांधतो शहरामध्ये, कारण लोक येतात घरं बांधतो. ही घरं जेव्हा बांधतो तेव्हा त्यांचे जे रूफटॉप म्हणतो ते, किंवा एखादी आपण सोसायटी आज आपल्या शहराच्या आजूबाजूला सॅटेलाईट ज्या सिटीज आहेत तिथं आपण किंवा इव्हन शहरामध्ये आपण सोसायटी बांधतो, या सोसायटींच्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये या सौर ऊर्जेचा वापर करू शकतो. या ज्या सोसायटीज आहेत, जी घरं आहेत, त्यांच्या प्रत्येक घरासाठी पण सौर ऊर्जेचा वापर होऊ शकतो. तसे यांचे जे कॉमन ज्या अम्युनिटीज आहेत, म्हणजे त्यांचे जिम असेल, त्यांचे काही क्लब हाऊस असतील, त्यांची काही शाळा असेल किंवा अजून काही गार्डन असेल, इथं जिथं जिथं म्हणून त्यांचा विजेचा वापर आहे तिथं ते सौर ऊर्जेचा वापर करू शकतात. त्याच पद्धतीनं शहरामध्ये आपण बघतो की मोठे मॉल्स आहेत, कॉलेजेस आहेत, मोठे ऑफिसेस आहेत, या प्रत्येकासाठी लागणारी जी वीज आहे ती त्यांची जी जागा आहे, त्यांचे जे रूफ आहे, त्यांच्या ज्या भिंती आहेत तिथं आपण सौर ऊर्जेचे पॅनल लावून तिथं आपण घेऊ शकतो. आपण बघतो की शहरामध्ये मोठ्या मोठ्या बिल्डिंग बनतात उंच, आणि तिथं आपण काचेचे जे हे लावतो, फॅशन झाली आहे, पण ते ॲक्च्युली जर बघायला गेलं तर ते आपल्या पर्यावरणाला हानिकारक आहे.
फॅशन झाली आहे सध्या ती. नक्कीच.
त्या ज्या काचाचे जे मोठे मोठे तावदान लावतो त्याच्या जागी जर आपण सौर ऊर्जेचे पॅनल लावले तर ते जे काही एकंदरीत आर्किटेक्चरल डिझाईन आहे त्याला पण ते शोभून दिसणारी आपल्याला मिळू शकतात. त्याच वेळेला ते सौर ऊर्जेचं उत्पादन पण करू शकतात. ती वीज त्या बिल्डिंग जे असतात, ऑफिसेस असतात, मॉल आहेत, ते वापरू शकतात आणि शिवाय त्यातली जी राहिलेली जी वीज असेल त्यांच्याकडे एक्स्ट्रा तर ते समाजाला देऊ शकतात, अशा तर विकू शकतात.
विकू शकतात.
अशा तऱ्हेनं त्याचा आपण सौर ऊर्जेसाठी मोठ्या प्रमाणात उपयोग करू शकतो. अजून एक सांगतो की शहरामध्ये जी वाहनं आहेत, जे ट्रॅफिक आहे ते मोठ्या प्रमाणात आहे.
बरोबर
याच्यामध्ये आपण पेट्रोल डिझेल याचा वापर करतो आणि त्याच्यामुळे आपण परत पर्यावरणाचा ऱ्हास करतो.
बरोबर.
याच्यामध्ये आपण सौर ऊर्जेवरती चालणारी जर वाहनं वापरली तर त्याचा एक मोठ्या प्रमाणामध्ये यूज होऊ शकतो.
हां, बरोबर.
आणि अशा तऱ्हेनं जर मोठ्या प्रमाणात यूज जर आपण उपयोग केला तर ते. दुसरं एक सांगतो की सध्या रेल्वे मोठ्या प्रमाणामध्ये सौर ऊर्जेचा वापर करून त्यांची जी काही ट्रॅक्शन आणि नॉन ट्रॅक्शन या दोन्हीमध्ये ते वापर करू इच्छितात. तर अशा ज्या काही आपल्या आता आपली लोकल आहे ही तर आपलं म्हणजे ब्लड म्हणतात तसं आहे, तर ती जी काही लोकल आहे, जीवनवाहिनी आहे, ही जर का याचं जे छत आहे त्याच्यावर जर आपण सौर पॅनल जर लावले, सोलर पॅनल लावले तर काही प्रमाणात त्याची जी विजेची जी गरज आहे ती अशा तऱ्हेनं आपण भरून काढू शकतो.
हो, जीवनवाहिनी. हां, म्हणजे त्याच्यातले दिवे असतील, पंखे असतील.
हो, मोठ्या प्रमाणात. आणि शहरामध्ये किंवा शहराच्या आजूबाजूला ज्या इंडस्ट्रीज आहेत त्या इंडस्ट्रीजमध्ये त्यांची जी छतं आहेत किंवा त्यांचा जो भाग आहे तिथं कार पार्किंग असेल, त्याचे शेड असेल, किंवा तिथं मोटरबाईकचे शेड असेल, सायकलचे शेड असतील, त्यांचे कॅन्टीनचा मोठा एरिया असेल, त्यांचा क्लब हाऊस असेल, ह्या सगळ्याचा जर आपण वापर केला तर तिथं जी वीज तयार होईल त्यातले काही मोठ्या प्रमाणात त्यांच्या त्या इंडस्ट्रीचा ती जी उत्पादन क्षमता आहे त्याच्यासाठी लागणारी जी वीज आहे त्याच्यातला मोठ्या प्रमाणात आपण यूज करू शकतो.
बरोबर आहे.
अशा तऱ्हेनं आपण सौर ऊर्जेचा मोठ्या प्रमाणात शहरांनी जर यूज केला तर काही प्रमाणात आपण बाकीच्या लोकांना मदत करू. खेडेगावातून इकडून तिथं जो प्रॉब्लेम आहे त्यांना वीज मिळत नाही,
म्हणजे आपल्यासाठी मुबलक प्रमाणात वीज वापरून इतरांना देण्याचं पुण्यकर्म सुद्धा आपल्याला करता येईल.
हां, हो, ह्याच्यामध्ये आपल्याला करता येईल.
बरोबर आहे.
हो, मोठ्या प्रमाणात.
म्हणजे मोफत मिळणारा सूर्यप्रकाश त्याचा आपण किती चांगल्या पद्धतीने उपयोग करतो याच्यावर आपली विजेची बचत आणि इतरांना वापरायला देण्याचं वीज हे सुद्धा ठरू शकतात.
हो, खरं आहे. हां, आणि एक सोलर हे असं आहे की ते अक्षय आहे, ते तुम्ही किती वापरलं तरी ते कमी होणार नाही.
हां, बरोबर
तुम्ही वापरा, परत ते तुम्हाला देत राहणार.
बरोबर आहे. सर, आपण आता हे जे शहरीकरणासाठी, शहराच्या वेगवेगळ्या भागांसाठी हे सौर ऊर्जेचे फायदे कोणते कोणते आहेत हे सांगितलं. ग्रामीण भागात विशेषतः शेतकऱ्यांसाठी सौर शेती ही काय संकल्पना आहे?
खरं बघायला गेलं ना तर सोलर जे एनर्जी, सोलर पॉवर जी आहे ही खरं म्हणजे असे जे दुर्गम आणि रिमोट जे भाग आहेत, जे खेडी आहेत, त्याच्यासाठी खूपच उपकारक आहे, वरदान आहे. आता शेती जर म्हटली तर आज शेतकऱ्यांचे बरेच प्रश्न आहेत आणि त्याच्यावरती रोज आपण वाचतो, त्यांचे प्रॉब्लेम्स आहेत, पण त्या बाकीचे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावरती मोठे मोठे संशोधन काय काम करतायत, पण त्यांचा एक जो महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे की त्यांना वीज नसल्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम आहेत.
बरोबर आहे.
ते आपल्या शेतीला पाणी देऊ शकत नाही, त्यांना रात्री केव्हा तरी वीज मिळते. हा जो प्रॉब्लेम आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये जर आपण त्यांनी जर का सौर पंपाचा वापर केला, सोलर पंपाचा, तर त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा फायदा होऊ शकतो.
कसा काय?
त्यांचे जे आज जे पाणी देण्यासाठी म्हणून त्यांच्या विहिरीवरती ते जे पंप लावतात, आज त्यांना वीज नसल्यामुळे ते पंप चालवू शकत नाहीत, पाणी असलं तरी ते वापरू शकत नाहीत.
विहिरीला पाणी असलं तरीही.
तर ते जे पंप आहेत त्याला लागणारी वीज आहे तिथं जर त्यांनी सोलर पॅनल लावले तर त्याच्यातून येणारी वीज आणि ते पंप चालवू शकतात आणि ती वीज ते त्यांना पाहिजे त्यावेळेला ते देऊ शकतात शेताला.
बरोबर बरोबर
हा एक भाग. दुसरं, त्यांना तिथं काही छोटे उद्योग आहेत जे पूरक उद्योग आहेत, त्याला लागणारी जी वीज आहे ती पण त्यांना मिळत नाही, त्यामुळे तिथं ते काही उद्योगधंदे करू शकत नाही, त्यांच्या हाताला कामं मिळत नाही, लोकांना तिथं नोकऱ्या मिळत नाहीत, ती लोकं परत शहराकडे येतात, परत शहरावरती दाब, तो आपण आधीच बोललो.
बरोबर.
तर ह्या तिथं जर का असे सौर ऊर्जेचे प्रकल्प लावले, त्याची जर वीज मिळाली तर शेती आणि शेतीला पूरक असे जे काही उद्योगधंदे आहेत ते तिथं ते करू शकतात. आणि आज शेतकरी हा सगळ्या प्रकारची शेती करतो, तो भाजीपाल्याची करतो, ऊसाची करतो, गव्हाची करतो, तो विजेची पण शेती करू शकतो. जर त्यांनी विजेचा जर का वापर अशा तऱ्हेने केला तर तो स्वतःसाठी वीज वापरू शकतो आणि सरकारचे जे काही पॉलिसीज आहेत, जे काही नियम आहेत त्याचा उपयोग करून तो काही वीज ही सरकारला देऊ शकतो, समाजाला देऊ शकतो.
हां, बरोबर आहे,
तो एका प्रकारे विजेची शेती करू शकतो, विकू शकतो.
बरोबर आहे, विकू शकतो.
त्याची जी जमीन आहे, आज आपण बघितलं तर कित्येक शेतकरी असे आहेत की त्यांची जमीन आहे 15 एकर 20 एकर, पण त्याच्यातली फार थोडी जमीन आहे की जी सुपीक आहे किंवा तिथं काही तो करू शकतो. बाकीची पडीक आहे जमीन, त्या पडीक जमिनीमध्ये आजपर्यंत त्याला काही करता आलं नाही, त्याच्यातून काही त्याला उत्पन्न घेता आलं नाही. पण आज त्या पडीक जमिनीचा उपयोग तो तिथं सोलरचा प्लांट लावून करू शकतो आणि त्याच्यातून जी वीज येईल त्या विजेने त्याला एक कायम प्रकारचं एक त्याला उत्पन्न मिळू शकतं आणि त्याच्यातून काही प्रमाणात त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो.
हां,
हाच जर प्रकार जर पुढे जाऊन बघितला तर आज जे काही आपल्या देशाने एक टार्गेट ठरलं आहे की 100 गिगावॉट म्हणजे 1 लाख मेगावॉट हे आपल्याला हे करायचं आहे, वीज निर्मिती करायची आहे सोलरच्या थ्रू, सोलरच्या मार्गे.
वीज निर्मिती सोलर मार्गे. हां,
हे करत असताना मोठे मोठे जे उद्योगधंदे आहेत, मोठे मोठे जे इन्व्हेस्टर्स आहेत ते जात आहेत आणि त्यांचे जे पॉवर प्लांट त्यांना मोठे लावायचे त्याच्यासाठी ते शेतकऱ्यांची जमीन विकत घेतात. उद्देश हा आहे की जी पडीक जमीन आहे ती मिळावी आणि तिथं हे सोलर प्लांट लागावे, हा मूळ उद्देश आहे.
बरोबर.
पण आज शेतकऱ्यांच्या प्रॉब्लेममुळे शेतकरी पण सुपीक जमीन त्यांना विकायला बघतोय.
तर ह्या जो प्रॉब्लेम आहे हा एक विषय सर्कल होऊन बसेल. तर ह्याच्यामध्ये जर का आपल्याला सस्टेनेबल ग्रोथ जर करायचा असेल तर तो शेतकरी आणि हे बिझनेस हाऊस यांच्या कोऑपरेशननी, यांच्या जॉईंट व्हेंचरनी जर केलं तर त्या शेतकरी त्याची जमीन न विकता ती जमीन सोलरला देऊ शकतो.
बरोबर.
ती जी कंपनी आहे ती सोलरचा प्लांट लावू शकते. आणि आणखी एक स्टेप पुढे जाऊन आज संशोधन चालू आहे की ती जे सोलर पॅनल लावल्यानंतर खाली सूर्याची किरणं येत नाहीत म्हणून तिथे शेती होत नाही, तर तिथं आता काही शेती तुम्ही अशा शॅडोच्या एरियामध्ये पण करू शकता.
बरोबर. हां, म्हणजे सावटाखाली शेती.
हा शेती आणि त्याचं एक वेगळं उत्पन्न हे शेतकऱ्याला मिळू शकतं.
हां. बरोबर.
हा एक भाग.
हां.
आणि खेडेगावामध्ये आणि शेतकऱ्यांच्यासाठी आपण आज डिजिटल इंडियाचा प्रसार करायचा बघतोय. जर तिथपर्यंत जर डिजिटल इंडिया जर जायचं असेल तर बाकी सगळं जाऊ शकतं, पण वीज जर नसेल तर ते डिजिटल इंडियापासून वंचित राहू शकतात. आणि इंडिया आणि भारत याच्यातलं जी दरी आहे ती मोठ्या प्रमाणात अजूनही वाढेल.
खरंय.
म्हणून जर वीज तिथं जायची असेल तर सौर ऊर्जा गेली तर त्याचा फायदा परत डिजिटल इंडियाचं इंटिग्रेशन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात होऊ शकतो.
अगदी बरोबर. सर, जाता जाता एक थोडक्यात मला या प्रश्नाचं उत्तर सांगा की जसं शेतकऱ्यांसाठी सांगितलं, उद्योगपतींसाठी सांगितलं सौर ऊर्जेचा वापर आणि ते कसं वापरावं किंवा तयार करावी, सर्वसामान्य माणसाने सौर ऊर्जेचा वापर आपल्या दैनंदिन जीवनात कसा करावा?
असं आहे की दैनंदिन जीवनामध्ये सर्वसामान्य माणूस वेगवेगळ्या पद्धतीने करू शकतो. ज्याचं स्वतःचं घर आहे तो आपल्या घरावरती सौर ऊर्जेचे पॅनल लावू शकतो आणि आपली स्वतःची वीजेची गरज आहे ती भागवू शकतो. आणि गव्हर्नमेंटची जी नेट मीटरिंगची पॉलिसी आहे त्याच्यामध्ये स्वतःची वीज वापरून जर त्याच्याकडे एक्सेस वीज असेल, जास्त वीज असेल तर ती गव्हर्नमेंटला जाते, त्याचं त्याला क्रेडिट मिळतं. आणि ही जी नेट मीटरिंगची पॉलिसी आहे ही आज जवळजवळ सगळ्या राज्यांच्या मध्ये आलेली आहे. महाराष्ट्र राज्याने पण त्याच्यामध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये स्टेप घेतलेली आहे. तर एक ते झालं. दुसरं असं की ज्यांचं कोणाचं फार्म हाऊस आहे किंवा ते लोक तिथं पूर्णपणे सौर ऊर्जेवरती त्यांचे विजेचा वापर करू शकतात.
बरोबर आहे.
तुमच्याकडे समजा आज व्हेकल आहे तर तुम्ही ती व्हेकल जर इलेक्ट्रिकल किंवा बॅटरी ऑपरेटेड जर घेतली तर तिथं तुम्ही ती चार्ज करून ती तुम्ही घेऊ शकता.
अच्छा.
तुमचे जी काही सोसायटी आहे त्या सोसायटीमधले कॉमन ॲम्युनिटीज तुम्ही वापरू शकता. तुमच्याकडे छोटे छोटे जे इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहेत, समजा तुमचा टॉर्च आहे, त्या टॉर्च तुम्ही सोलरच्या फॉर्ममध्ये वापरू शकता, जेणेकरून तुमचं विजेचं बिल कमी येईल. तुमच्या जिथं जिथं तुम्हाला पंप्स वापरायचे आहेत तिथं तुम्ही सोलर पंप वापरू शकता. अशा तऱ्हेनं तुम्ही तुमचे जे एअर कंडिशनिंग आहेत, आज सोलर एअर कंडिशनिंग मार्केटमध्ये आलेले आहेत की जेणेकरून ते सगळे एअर कंडिशनिंग, मग ते स्प्लिट AC असतील, विंडो AC असतील, इंडस्ट्रीजला लागणारे मोठे एअर कंडिशनिंगचे युनिट्स असतील, हे आज सोलर एनर्जीवरती चालणारे आहेत आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ते त्याच्या पद्धतीचा वापर करू शकतात.
अच्छा, हां. बरोबर. सर, आपण इथे आलात आणि सौर ऊर्जेबद्दलची आम्हाला खूप सारी माहिती दिलीत. म्हणजे इतके वर्ष आपण सूर्यदेवाला जे हात जोडतो त्याच्या मागचं कारण इतकी मोठी एनर्जी तो आपल्याला देत असतो आणि त्याचा वापर आपण कसा करायला पाहिजे याबद्दल आपण जी सारी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. मी दूरदर्शनचे आभार मानतो.